नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार खूप महत्त्वाच्या अशा अपडेट पाहणार आहोत, ज्या एकदम क्विक रिकॅपसारखं पाहूया. त्यातील पहिली अपडेट आहे ती म्हणजे TAIT TET 2025 ही एक्झाम ज्या विद्यार्थ्यांनी दिली होती त्या विद्यार्थ्यांना स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्याची लास्ट डेट आहे 30 तारीख. म्हणजेच आज सर्व विद्यार्थ्यांनी स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे स्कोअर कार्ड तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचं नाही, ते डाउनलोड करा, तुमच्या ईमेल IDवर पाठवा किंवा घरातील इतर कोणाच्या तरी एखाद्या ईमेल IDवर किंवा मोबाईलवरती त्याची PDF पाठवून ठेवा, कारण ती तुम्हाला नंतर लागते. आणि जेव्हा ती नंतर लागते, ती आता ही जी वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची, नंतर ती पुन्हा तुम्हाला स्कोअर कार्डसाठी ती ओपन होत नाही. त्यामुळे म्हणजे तेवढी डिमांड असेल तरच ती ओपन केली जाते, नाहीतर ती ओपन केली जात नाही. ती वेबसाईट नंतर आजच्या नंतर ती पुन्हा बंद होईल. आज शेवटची तारीख आहे, ते डाउनलोड करून ठेवा. दुसरी महत्त्वाची अपडेट ती म्हणजे टेटची एक्झाम देण्यासाठी जे D.Ed B.Edचे म्हणजेच व्यावसायिक पदविका आणि पदवी जे परीक्षा दिलेले विद्यार्थी होते त्यांना त्यांचा रिझल्ट महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पाठवण्याची तारीखसुद्धा आजची शेवटची तारीख आहे. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स पाठवू शकता, तरच त्यानंतरच तुम्हाला तुमचं स्कोअर कार्ड पुन्हा दिसेल, नाहीतर यानंतर आजच्या नंतर मात्र त्याचा विचार केला जाणार नाही, असा स्पष्ट उल्लेख त्यांनी त्यांच्या निवेदनपत्रात केलेला आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची अपडेट ती म्हणजे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणारी शिक्षक पदभरती. आता हे जी पदभरती आहे यामध्ये देण्यात आलेलं आहे की ही बघा अमरावतीची जाहिरात आहे. जोपर्यंत कायमस्वरूपी पदभरती होत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने जी पदभरती करण्यात येणार आहे त्याची ही जाहिरात होती आणि ती सुद्धा आज जी प्रेस नोट होती त्याची सुद्धा आज शेवटची तारीख आहे. ऑलरेडी ही कोणत्या पद्धतीने हा पूर्ण GR already एका याच्यामध्ये मेन्शन केलेला आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे मानधन असेल, सुट्ट्या असेल, त्यांचे नियम अटी सर्व वयोमर्यादा सर्व क्वालिफिकेशन काय लागतं हे सर्व ऑलरेडी सांगितलेलं होतं. फक्त कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणाऱ्या ज्या पदभरती आहे त्यांच्यासाठी थोड्याफार प्रमाणात सूट दिली जाते, कारण ते कॉन्ट्रॅक्ट बेस असतं एका वर्षासाठी आणि जर ते त्या ठिकाणी नियमित पदभरती नाहीच झाली तर पुन्हा ते कॉन्ट्रॅक्ट एका वर्षाने वाढवलं जातं. म्हणजेच असं दरवर्षी ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू केलं जातं. या पद्धतीने ही कंत्राटी पद्धतीची शिक्षक भरती चालते. त्याचप्रमाणे जसं की युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षक पदभरती आहे, म्हणजे 2-3 प्रकारे ही शिक्षक पदभरती होते.
फक्त पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जेव्हा पदभरती होते ती कायमस्वरूपी पदभरती असते. तर ही जी कंत्राटी पद्धतीची आहे त्याचीसुद्धा आज शेवटची तारीख आहे. ज्यांना ॲप्लिकेशन करायचं असेल तर ते ॲप्लिकेशन या ठिकाणी करू शकतात. एक स्कोअर कार्ड तुम्ही डाउनलोड करून घ्या, नंतर पुन्हा चान्स मिळणार नाही. जे ॲपियर होते त्यांनी त्यांचे डॉक्युमेंट्स MSCला पाठवा, नंतर पुन्हा त्यांचा विचार केला जाणार नाही. आणि तिसरं म्हणजे कंत्राटी पद्धतीच्या शिक्षक पदभरतीमध्ये ॲप्लिकेशनची आजची लास्ट डेट आहे. आता यानंतर आपण पुढची चौथी महत्त्वाची अपडेट पाहूया. यामध्ये एक गोष्ट सांगायची राहिली की जी कंत्राटी पद्धतीने शिक्षक पदभरती आहे ती तुम्हाला नेमकी कुठे भेटेल, तर ज्या जिल्ह्याची म्हणजे शाळेची वेबसाईट आहे त्या त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन बघावं लागेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन दिसतील. दुसरी गोष्ट, त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे की पेपरमध्ये ॲडव्हर्टाईज दिली जाते. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की ह्याच जाहिरातीमध्ये त्यांचं जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो सुद्धा त्यांनी अटॅच केलेला आहे परिशिष्ट अ म्हणून. यामध्ये पूर्ण डिटेल्स भरण्यासाठी दिलेली आहे. म्हणजे ॲडव्हर्टाईज आणि तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा ते मिळून जाईल. त्यानंतर हे हमीपत्र वगैरे आहे की आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्या ठिकाणी जॉईन होतात, त्याचं स्वयंघोषणापत्र आहे ते. चौथी अपडेट आहे ती म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने वेळोवेळी जे प्रसिद्धीपत्रक प्रेस नोट काढून सांगण्यात आलेलं होतं की समूह केंद्र प्रमुखच्या जागा भरण्यात येणार आहे आणि न्यूजला देखील ह्या बातम्या मध्ये मध्ये येत होत्या. तर आता केंद्र प्रमुख पदभरती म्हणजेच ही एक समूह साधन केंद्र अशी एक विभागीय स्पर्धा परीक्षा आहे. आता ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे डिसेंबर महिना आहे हा 2025चा, TETची एक्झाम 23 नोव्हेंबरला आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये केंद्रप्रमुख पदभरतीची एक्झाम आहे. आता नोव्हेंबर आणि डिसेंबर आता दोन्ही महिन्यामध्ये हे MSCच्या दोन्ही एक्झाम आहेत. आता जी केंद्रप्रमुख पदभरती आहे ती विभागीय पद्धतीची असणार आहे. यामध्ये ही प्रेस नोट महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने काढली. जशी TETची सगळी इन्फॉर्मेशन त्यामध्ये दिलेली होती, ही सर्व एकत्रित इन्फॉर्मेशन या ठिकाणी गोळा करून ही PDF आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने काढलेलं परिपत्रक, प्रसिद्धीपत्रक, सूचना, एक्झाम, ॲप्लिकेशन ह्या सर्व यामध्ये मेन्शन आहे. प्रसिद्ध निवेदन केलेलं आहे. ॲप्लिकेशन स्टार्ट होणार आहे. त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये त्याची एक्झाम घेण्यात येणार आहे.
या समूह साधन केंद्र समन्वय म्हणजेच केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 त्याच्या अधिकृत अशा या सूचना आहे. कोणत्या विभागामध्ये किती पदे आहे हे देखील इथे दिलेलं आहे. म्हणजेच मुंबई, पुणे असे जे आपले विभाग आहे त्या विभागातील प्रत्येक जिल्ह्यात किती जागा आहे. जसं की मुंबईमध्ये ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये 51, 75, 114 अशा जागा आहे. त्यातील समांतर आरक्षणासाठी किती जागा देण्यात आलेल्या आहे त्या देखील या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. सेम अशाच जसं मुंबई विभागाच्या सांगितलेल्या आहेत तसं तुम्ही मुंबईच्या खाली पुणे विभाग, पुणे विभागातील मग पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा या जिल्ह्यांमध्ये किती जागा आहेत आणि पुढे ते कोणत्या म्हणजेच समांतर आरक्षणामध्ये कर्णबधीर, दिव्यांग म्हणजे ज्या कोणत्या आरक्षणात आहेत त्या किती जागा त्या ठिकाणी राखीव आहेत हे मेन्शन केलेलं आहे. त्याखाली सोलापूर विभाग आहे, अमरावती विभाग आहे, नागपूर विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग आहे आणि त्यापुढे त्यांचे जिल्हे दिलेले आहेत. नाशिक, लातूर या विभागांचे पुढे जिल्हे दिलेले आहेत. विभाग, जिल्हा, एकूण पदे आणि राखीव पदे हे मेन्शन केलेलं आहे या परिपत्रकामध्येच. त्यामुळे केंद्रप्रमुख पदभरती करताना यामध्ये किती जागा आहेत आणि कोणत्या प्रवर्गाला गेले आहेत हे या ठिकाणी ऑलरेडी मेन्शन आहे. दुसरी गोष्ट आहे यामध्ये थोडाफार बदल, आता ही जी लाईन असते ऑब्विसली कुठल्याही एक्झामच्या खालीच असतेच असते की पदसंख्येमध्ये बदल होऊ शकतो किंवा ह्या ज्या डेट सांगण्यात येतात किंवा GR सांगण्यात याच्यात थोडेफार याच्यामध्ये बदल झाले तर ऑफिशियल वेबसाईटवरती ते प्रसिद्ध देखील करण्यात येईल. यानंतर खाली शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, पात्रता, तुमची वयोमर्यादा, एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, म्हणजे बुद्धिमत्ता, अंकगणित आणि बुद्धिमत्ता 100 प्रश्न 100 गुण, एकूण विभाग किती आहेत, त्याची विभागणी कशी केलेली आहे, जे 200 गुण आणि 200 मार्क्स हे विभागले कसे आहेत, 200 पैकी जे विभागणी आहे खाली 200 पैकी विभागणी आहेत, म्हणजेच 200 मार्क्सची परीक्षा असणार आहे, 200 गुण असणार आहे, त्याची विभागणी कशी आहे हे सुद्धा व्यवस्थित यामध्ये दिलेलं आहे. पुन्हा शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या प्रमुख संस्था आहेत त्यांचं कार्य, तुम्हाला तर ही नावं ओळखीचीच असतील, NCERT, BARTI झालं, होमी भाभा सेंटर झालं, RTE झालं, ही नावं तुम्हाला ओळखीचीच असतील जे शिक्षण क्षेत्राशी संबंधित प्रमुख संस्था आहेत.
ही सुद्धा एक कॉम्पिटेटिव्ह प्रकारची एक्झाम असल्यामुळे ज्याला जास्त स्कोर असेल त्याची निवड प्रक्रिया या ठिकाणी होते. आणि पुन्हा निवड प्रक्रियेमध्ये मग समान गुण असतील तर प्राधान्य कोणाला दिलं जातं. जे शिक्षक भरतीमध्ये टेटच्या एक्झाममध्ये जी PDF आहे ॲज it is ती या ठिकाणी नियम आणि अटी लावलेल्या आहेत. पुन्हा फोटो, सिग्नेचर, स्वाक्षरी, आकारमान, त्यांचं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र ॲज it is same आहे, काही बदल नाही आहे. फक्त हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की किती जागा आहेत, कुठल्या विभागातून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. विभागीय भरती असल्यामुळे तुम्हाला कुठल्या विभागात भरायचा आहे तुम्ही तो फॉर्म भरायचा आणि डिसेंबर महिन्यामध्ये एक्झाम आहे हे लक्षात ठेवायचं. एक्झामच्या वेळेस काय काळजी घ्यायची त्यासुद्धा सूचना यामध्येच दिलेल्या आहेत.